नमस्कार यूट्यूब फॅमिली, जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. स्वागत आहे तुमचं सगळ्यांचं पुन्हा आपल्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तर आज तुम्ही बघू शकता आज काय स्पेशल आहे ब्लॉगमध्ये, नक्की बघा. चला तर दाखवते मी तुम्हाला. शकता इथं आपल्याला झाडं लावायला जागा आहे बरं का. तर आज मी याची स्वच्छता करणार आहे आणि इथं पूर्ण झाडं लावणार आहेत मी आज. हे सगळं भरून वगैरे राडा पूर्ण काढणार आहे आणि मस्तपैकी छान झाडं लावणार आहे इथं. बघा तुम्ही, आता मी याची स्वच्छता करते.
आता तुम्ही बघा वैष्णवी काय करते. काय करतेस?
झाडं लावायला जागा. वेल वगैरे लावू इथं झाडाचे, कारण की रिकामा राडा होतोय. खूप दिवसाचे पडलेले आणि आता पुढं पावसाळा येईल, त्यामुळे अडचण नको.
हे राहून दे.
हे भरून टाकू ना. खूप छान वाटतील झाडं लावले तर. मस्त छानपैकी नागिनीचे पानाचे वेल वगैरे लावूया आपण. बघा तुम्ही आता किती छान करते मी. म्हणजे आपण या आधी इथे राहत होतो बरं का. तुम्हाला सांगते मी यूट्यूब फॅमिली, एक वर्षासाठी बाहेर गेलो होतो आपण. त्यानंतर पुन्हा आलो ना तर ह्याच घरात आलो बरं का. हे बघा हा वेल पण किती मस्त झाला, फुलाचं वेल, ते ब्रह्मकमळ. आता याच्यावर माती टाकली, चला ना.
चला तर यूट्यूब फॅमिली बघा, वैष्णवीला म्हणजे खूप आवडतं तिला झाडं वगैरे लावायला, छान वाटतंय तिला. म्हणजे असं घराच्या बाहेर असं जरा वातावरण थोडंसं छान दिसतं. मग छान झाडे वगैरे जर असले ना, खूप वातावरण छान दिसतं. म्हणून ती काही ना काही चालूच असतं तिचं, झाडं लाव, हे लाव, ते लाव. तर बघा आता किती छान असं स्वच्छता करते वैष्णवी झाडं लावण्यासाठी. खूप अशी छान जागा होते. आता हे साईडनं पूर्ण माती जी आहे, त्याच्यानंतर इथे झाडं लावणार आहेत. हे बघा,
याच्यावर पूर्ण माती टाकून देणार आहेत आम्ही.
याच्यावरती पूर्ण माती राहणार आहे आता.
किती मिनिटं झाली?
चला तर यूट्यूब फॅमिली, आता मी थोडीशी मदत करू लागतो तिला.
दादू झाडू आहे, आहे झाडू आहे इथं.
ते टाक, दे टाकून तिकडे ते.
हे ते तुळस कुठे फेकू डायरेक्ट?
काही नाही, तुळस नाही ते काय.
तुळसच आहे. हात काढ.
तर बघा आता इथे झाडे लावण्यासाठी जागा केलेली आहे, साफसफाई पण केलेली आहे. आता याच्यावरती माती टाकून झाडे लावणार आहे वैष्णवी. तुम्ही बघू शकता, थोडीशी साफसफाई केलेली आहे आता.
किती छान वाटतं.
तर यूट्यूब फॅमिली तुम्ही बघा आता, हे रिकामेच काम आहे बरं का, जास्त काही हे नाही. बघा आता किती घामाघूम झाली, इतकी घामाघूम झाली, उन्हात त्यानं काढलंय.
तुम्ही बघा आता झाडे लावल्यावर किती छान दिसतं.
खूप दमली आता,
<laughs>
घाम आलाय फार घाम.
नाही, तुम्ही बघा आता किती छान दिसेल झाडं लावल्याच्या नंतर. नक्की सांगा कसं वाटतंय काय नाही. तर यूट्यूब फॅमिली झालेले आहे आपलं सगळं काम. आता मी काय करणार आहे, थोड्या वेळाने जाऊन इकडं आपल्या शेजारी शेत आहे ना, तिथून माती आणणार आहे, कारण की गावाकडून आणायला खूप जड होतं. म्हणजे एवढं लांबून आणायचं शक्य नाही, कारण की मुलं असतात सोबत, गाडीवर काही आणता येत नाही एवढी माती. तर इथं आहे शेजारी, तर मी एक टप टप एक एक टप एक एक टप बरोबर आणून टाकते तिथे, तुम्ही बघा आता. आणि मस्तपैकी छान असं मी नागिनीचं वेल लावणार आहे तिथं, कारण की ना असं काही पूजा वगैरे असलं ना तर लगेच असं मिळत नाही पानं वगैरे, कारण की कलशाला देवाला वगैरे लागतात पूजेला. तर त्यामुळे तिथे एक नागिनीचं वेल लावणार आहे. त्याच्यानंतर आणखी पण झाडं लावणार आहे फुलाचे. खूप मस्त असे छान छान झाडं वगैरे लावते आता छान सगळे. आणि नक्की तुम्हाला सांगते कसं वाटतंय, तुम्हाला नक्की कळवा मला. म्हणजे खूप दिवसापासून होते ते पडलेला राडा, मी याच्या आधी आवरला होता, पण आपण म्हणजे दुसऱ्याकडं गेलो होतो दुसरीकडं, तर त्याच्यानंतर दुसरे भाडेकरू आले होते, त्यांनी पूर्ण पसारा केला. आपण पहिल्यांदा राहत होतो बरं का ह्याच घरामध्ये, आणि दुसऱ्यांदा पण इथं चालू पुन्हा राहायला, तर त्यांच्यामुळं झाला होता थोडा पसारा. आता आवरलं मी, खूप दिवसाचं चालू होतं माझं, पण तुमचे भाऊजी मला रिकामे कामं करून देत नाही, त्यामुळे आज केलंच मी ते रिकामे काम. एक लाईक करायला विसरू नका, कमेंट करून कळवा कसं वाटतंय कसं नाही, कसं म्हणजे कसं झाडं वगैरे काय काय लावा ते पण नक्की कळवा, आणि व्हिडिओ कसा वाटला तेही कळवा, आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. जर नवीन असाल तर सबस्क्राईब पण करा चॅनलला, खूप छान नवीन नवीन व्हिडिओ आहे.
आणि यूट्यूब फॅमिली कमेंटमध्ये नक्की कळवा की आम्ही कोणते कोणते झाडे लावणार आहोत आणि नाही कोणते कोणते झाडे लावायचे, लावावे हे तुम्ही कमेंटमध्ये नक्की कळवा.
लावावे, हां. म्हणजे पुन्हा ते जास्त वाढल्याच्या नंतर भिंता वगैरे पण काही असं हे नाही झालं पाहिजे ना, मुळाचे झाड नको.
कोणते कोणते झाडे लावावे आम्ही त्याच्यामध्ये ते नक्की कमेंटमध्ये तुम्ही कळवा. धन्यवाद.
व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल thank you so much सगळ्यांचे, धन्यवाद.